पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे कॅनरा बँकेच्या मनमानी कारभाराविरोधात ग्रामस्थांचा बैठा सत्याग्रह अखेर मागे.
विहिरीचं अनुदान जमा झालं किंवा घरकुलाचं अनुदान जमा झालं, नंतर सरकारी काही
पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील राष्ट्रीयकृत कॅनरा बँकेच्या व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांच्या मनमानी विरोधात ग्रामस्थांनी बैठा सत्याग्रह सुरू केला होता. बँकेच्या कारभारात ठेवीदार, कर्जदार आणि खातेदारांची अडवणूक, महिलांकडून लाडकी बहीण योजना खात्यासाठी एक हजार रुपये आकारणे, रिपीट, तसेच शेतकऱ्यांचे अनुदान कर्ज खात्यात जमा करणे अशा गंभीर तक्रारी करण्यात आल्या होत्या. तब्बल दोन तासांच्या चर्चेनंतर शाखा व्यवस्थापक स्वप्नील ढोकचौरे यांनी बँकेच्या कारभारात सुधारणा करण्याचे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आपलं आंदोलन मागे घेतले आहे. व्यवस्थापकांनी ग्राहकांना त्रास झाल्याची माफी मागत यापुढे नियमाप्रमाणेच बँकेचा कारभार चालवला जाईल अशी ग्वाही देखील दिली आहे. यावेळी सुनील साखरे, विवेक मोरे, आबासाहेब अकोलकर, राजेंद्र अकोलकर यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.